Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. डोळ्याचा चष्मा असणाऱ्या व्यक्तींकरिता गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे. आनंदाची बातमी अशी की एक आयड्रॉप आलेला आहे, प्रेसव्ह्यू नावाचा आयड्रॉप. ह्या जर डोळ्यात टाकला तर आपला चष्मा निघणार आहे. मग चष्मा निघणार आहे का? किती तासासाठी या सर्व गोष्टी करता येणार आहे? किती वयाच्या माणसाला या सर्व गोष्टी कमी करता येणार आहे किंवा चष्मा किती तासासाठी निघणार आहे? या सर्व गोष्टी संदर्भातील जी माहिती आहे, जे सर्जन आहेत, जे स्पेशलिस्ट आहेत, Tatyarao Lahane जे महाराष्ट्रातील स्पेशलिस्ट आहेत, यांच्या माध्यमातून या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की हा प्रेसव्ह्यू जो ड्रॉप आहे, हा ड्रॉप कशा संदर्भात वापरलेला आहे, या संदर्भातील माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ऐकणार आहोत.
वापरण्यात येणाऱ्या प्रेसव्ह्यू या औषधाची सध्या चर्चा सुरू आहे. प्रेसव्ह्यू औषधाचा ड्रॉप डोळ्यांसाठी उपायकारक असल्याचा दावा केला जातोय. डोळ्यात ड्रॉप टाकल्यास जवळ जवळचं वाचता येणार असल्याचं देखील बोललं जात आहे. मात्र हे औषध डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच वापरावं असा सल्ला डॉक्टर Tatyarao Lahane यांनी नागरिकांना केला. त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील यांनी.
संशोधनानुसार एक आयड्रॉप आलेला आहे, जे आयड्रॉप टाकल्यामुळे तुमच्या चष्म्याचा नंबर हा जाऊ शकतो किंवा कमी होऊ शकतो. आणि या संदर्भातच माहिती देण्यासाठी आपल्यासोबत नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर Tatyarao Lahane आहेत. काय आहे नेमकं हे औषध आणि पूर्ण याच्या संदर्भातली थोडीशी माहिती हवी आहे.
नमस्कार. आपण आता पाहतोय की दोन दिवसापूर्वी ड्रग कंट्रोल ऑफ इंडिया यांनी प्रेसव्ह्यू नावाच्या एका औषधाला मंजुरी दिली आहे. या प्रेसव्ह्यू मध्ये पायका पायलोकार्पिनच वापरलेला आहे, जे शंभर वर्षापासून औषध मार्केटमध्ये आहे. नवीन औषध नाही आहे, फक्त नवीन यूज आहे, त्याचा उपयोग आहे आणि ते one point two two five percent एवढं वापरलेलं आहे. त्यात दुसरं काय केलंय की त्याचा जो पीएच आहे तर तो P H three point five to five point five केला आहे आणि त्याला बफरचा जो बेस दिला आहे. तर कंपनीचा असा त्याच्यामध्ये म्हणणं आहे की या बफर बेसमुळे की जेव्हा हे औषध टाकलं जाईल तर तेव्हा तो आपल्या डोळ्यातल्या पीएचसी तो तो जो आहे तो बफर बेसमुळे त्याचा आणि त्याचा पीएच सारखा होईल आणि इरिटेशन होणार नाही, असं त्यांचं म्हणजे त्यांनी सांगितलं आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की हे औषध टाकल्यानंतर पंधरा ते वीस मिनिटांनी आपल्या डोळ्याची बाहुली लहान होईल आणि लहान झाल्यामुळे जवळच वाचता येईल. तर हे प्रेसव्ह्यू नावाचं औषध पायलोकार्पिनचं असून त्यात जवळचा आता चष्म्याचा नंबर जाऊ शकतो का, तर नाही, त्या चष्म्याचा नंबर अजिबात जाऊ शकत नाही. तर हा तात्पुरत्या स्वरूपात सहा तासापर्यंत आपण बिना चष्म्याने वाचू शकतो. मग तो सगळ्याच बिना चष्म्याने वाचू शकतो का, तर ज्यांच्या चाळीस वर्षाच्या वर वय आहे त्यांना आपण हा औषध टाकलं तर ते निश्चित त्यांची नजर असेल तर ते वाचू शकतात.
पण आता मग हे औषध जे आहे त्याचे काय साईड इफेक्ट आहेत? ह्या औषधामुळे आपल्या डोळ्यामध्ये एकदम असा डोळा खजायला लागतो, इचिंग होतं, डोळ्याचा डोळा लाल होतो, डोळ्याला सूज येते आणि कधी कधी आपलं जवळचं दूरचं बघायला स्पाझम होतो त्याचा आणि दिसत नाही, त्याच्यामुळे डोकं दुखायला लागतं, डोळा जड पडतो. आणि ज्यांना चष्म्याचा मायनस सहा पेक्षा जास्त नंबर आहे अशा लोकांचे पाठीमागचे पडदे तुटतात आणि दिसत नाही, म्हणजे रेटिनल डिटॅचमेंट आपण असं म्हणतो. आणि ज्यांना आयरायटिस आहे किंवा दाह झालेला आहे अशा पेशंटमध्ये हे कॉन्ट्राइंडिकेटेड आहे. म्हणून हे औषध सगळ्याच डोळ्यांना चालतं का? नाही चालत.
डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय कुठल्याही परिस्थितीमध्ये हे औषध वापरू नये अशा प्रकारचा महत्वाचा सल्ला हे डॉक्टर लहाने सरांनी दिलेला आहे.